सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं पोलीस कल्याण केंद्र इथं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं पोलीस कल्याण केंद्र इथं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस आयुक्त एम राजकुमार हे होते. या प्रसंगी पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आर्थिक सल्लागार वासंती येळेगावकर, सोनल पांचाळ यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात अंशकालीन महिला कर्मचाऱ्यांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच पोलीस आयुक्तालयातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिला पोलीस अधिकारी, अंमलदार यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये दामिनी पथक, महिला सुरक्षा विशेष कक्ष, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, एम I D C फौजदार चावडी विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील मुस्कान पथक, सायबर पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय हॉस्पिटलकडील महिला स्टाफ, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रईसा शेख, पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे यांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं. या प्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. प्रमुख अतिथी वासंती येळेगावकर यांनी महिलांनी आर्थिक गुंतवणूक कशी करावी, तर सोनल पांचाळ यांनी त्वचेची काळजी कशी घ्यावी या विषयावर मार्गदर्शन केलं. सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानले.